नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखणा, टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखणा. या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखणा, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. डोहीवरी तुळस तुळस घेऊनी, डोहीवरी तुळस तुळस घेऊनी, सखुबाई निघाली निघाली पंढरी, सखुबाई निघाली निघाली पंढरी. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखणा, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ हातात हातात घेऊनी, टाळ हातात हातात घेऊनी, नामदेव निघाले निघाले पंढरी, नामदेव निघाले निघाले पंढरी. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखणा, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. वीणा खांद्यावरी खांद्यावर घेऊनी, वीणा खांद्यावरी खांद्यावर घेऊनी, जनाबाई निघाली निघाली पंढरी, जनाबाई निघाली निघाली पंढरी. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखणा, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. चिपड्या हातात हातात घेऊनी, चिपड्या हातात हातात घेऊनी, तुकाराम निघाले निघाले पंढरी, तुकाराम निघाले निघाले पंढरी.
टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. चोखोबा गोरोबा गातात अभंग, चोखोबा गोरोबा गातात अभंग, सुखान नाचतो सखा पांडुरंग, सुखान नाचतो सखा पांडुरंग. टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखण, टाळी वाजवाना टाळी वाजवाना वाजवाना खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण.